नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात पाहू शकता बघा, योजनेत नवीन बदल करण्यात आलेला आहे. आता हा जो काही बदल आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. सर्व महिलांसाठी हा बदल खूप महत्त्वाचा आहे. योजनेत नवीन बदल करण्यात आलेला आहे. आता हा नवीन बदल काय झालेला आहे ते आपण पाहणार आहोत. सरकारने डायरेक्टली GRच या ठिकाणी काढलेला आहे. या बदला GR काढण्यात आलेला आहे. GRचा आपण जर प्रस्तावना पाहिली तर बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. ठीक आहे, ही जी काही योजना आहे ती 1 जुलैपासून सुरू झालेली होती. 31 ऑगस्टपर्यंत अर्जाची मुदत होती. त्यानंतर ती मुदत सप्टेंबरमध्ये देखील वाढवण्यात आलेली, म्हणजे सप्टेंबरपर्यंत योजनेची मुदत वाढवण्यात आली. त्यानंतर आपण पाहिलेले आत्ताच जो काही गैरप्रकार आहे तो समोर आलेला होता. त्यानुसार जर आपण पुढे पाहिलं तर बघा, शासन निर्णय दिनांक 2/9/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. बघा, 2 सप्टेंबरलाच या ठिकाणी GR काढण्यात आला होता आणि त्या GRनुसार सप्टेंबरमध्ये देखील जी काही नोंदणी आहे ती सुरू ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे सप्टेंबरमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येणार आहे 30 सप्टेंबरपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर पाहिलं तर या योजनेअंतर्गत यापूर्वी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. बघा, 11 प्राधिकृत व्यक्तींना या ठिकाणी अर्ज स्वीकारण्यास म्हणजे अर्ज करण्याची परवानगी जी आहे ती त्या ठिकाणी विभागाने दिलेली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या जी आहे ती मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, अर्ज जे आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये महिलांचे अर्ज आलेले आहेत. जर आपण पाहिलं तर भरपूर अर्ज महिलांनी केलेले आहेत. अगोदरच अर्ज जे आहेत ते झालेले आहेत. जवळपास 2 कोटींचा जो काही टप्पा आहे तो देखील झालेला आहे. ठीक आहे, शासनाचं उद्दिष्ट होतं 2.5 कोटींपर्यंतच्या महिला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. 2 कोटींपेक्षा जास्तचे अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी झालेले आहेत, महिला व बालविकास विभागाकडे आलेले आहेत. आता राहिलेले जे काही अर्ज आहेत त्यांची संख्या खूप कमी आहे. बघा, या ठिकाणी दिलेले आहेत, अर्जांची संख्या खूप मर्यादित आहे, संख्या खूप कमी होत आहे. त्यामुळे फक्त अंगणवाडी केंद्रात आणि अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यासोबतच जे काही गैरप्रकार आहेत ते गैरप्रकारांना देखील आळा बसणार आहे. आता गैरप्रकार जास्त प्रमाणात होऊ शकतात, त्यासाठी विभागाने असा निर्णय घेतलेला आहे की यानंतर जे काही अर्ज भरले जातील तर ते अंगणवाडी सेविकांमार्फतच भरले जाणार आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांकडे जाऊनच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ठीक आहे, तर योजनेचे जे काही अर्ज आहेत तुम्ही स्वतः करू शकतात नाही. भरपूर महिला त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारत होतात, सर्वसामान्य महिलेचा जो काही ऑप्शन आहे तो काढण्यात आलेला आहे म्हणून. तर बघा, तो जो काही ऑप्शन आहे तो यासाठीच काढण्यात आलेला आहे. GR त्यांनी पब्लिश केलेला आहे महिला व बालविकास विभागाने. आता जो काही अर्ज आहे, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल सरळ सरळ तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे, अर्ज त्या ठिकाणी द्यायचा आहे. कुठलेही गैरप्रकार त्या ठिकाणी होणार नाही. अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या तुमचे अर्ज भरतील, त्यामुळे गैरप्रकारांना देखील आळा बसेल, त्यासोबतच अर्ज देखील सुरळीतपणे व्यवस्थितपणे होतील आणि ही जी काही योजना आहे ती व्यवस्थितपणे त्या ठिकाणी चालणार आहे. त्यासाठी अंगणवाडी सेविकांकडे संपूर्ण जे काही अधिकार आहेत अर्ज करण्याचे ते देण्यात आलेले आहेत. शासन निर्णय जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, mukhya_mantri_mazi_ladki_bahin या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत जी काही नोंदणी आहे ती सुरू ठेवण्यास संदर्भातील दिनांक म्हणजे 2 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय दिनांक 12/7/2024 व दिनांक 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक म्हणजे CRP, NULM, MSRLM व MAVIM, मदत कक्ष प्रमुख CMM म्हणजे सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. म्हणजेच तुम्हाला याआधी काय होतं, तुम्ही ग्रामसेवकांकडून अर्ज करू शकत होता, तुम्हाला आपले सेवा सरकार केंद्रांवरून तुम्हाला अर्ज करता येत होता, सेतू सुविधा केंद्रांमधून तुम्ही अर्ज करू शकत होतात, अंगणवाडी पर्यवेक्षकांकडून तुम्हाला अर्ज करता येत होता, आशा सेविकांकडून तुम्हाला अर्ज करता येत होता किंवा मग समूह संघटकांकडून तुम्हाला अर्ज करता येत होता. परंतु यानंतर आता या शासन निर्णयान्वये बघा, आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त, फक्त अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्याचे अधिकार रद्द करण्यात येत आहेत. फक्त आणि फक्त आता तुम्हाला अर्ज हा जो आहे तो अंगणवाडी सेविकाच करू शकणार आहेत. ठीक आहे. अर्ज जर तुम्हाला करायचा असेल, कोणीही जर तुमच्या शेजारची महिला बाकी असेल, राहिलेली असतील किंवा तुमच्या मैत्रिणी असतील किंवा तुमचे कोणी नातलग असेल ज्या अर्ज करण्याचे बाकी आहेत, त्यांना सरळ सरळ सांगा अर्ज करण्यासाठी आता डायरेक्टली तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जा. अर्जासंदर्भात बघा, जर तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन गेलात, तुम्हाला अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी होत नसेल, तुम्हाला वाटत असेल योजना बंद झालेली आहे का, अर्ज होत नाही म्हणजेच योजना बंद झाली, पैसे येणार नाहीत असं तुम्हाला वाटत असेल तर तसं नाही, योजना चालूच आहे, योजनेमध्ये कुठलाही बदल नाही, फक्त थोडा बदल झालेला आहे तो म्हणजे असा की फक्त आता अर्ज करण्याचे जे काही अधिकार आहेत ते अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आलेले आहेत. भरपूर गैरप्रकार जे होत होते ते होणार नाहीत आणि त्यामुळे हे अधिकार जे आहेत ते अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बघा, या ठिकाणी स्पष्ट सांगितलेले आहे, अंगणवाडी सेविकांव्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे जे काही देण्यात आलेले अधिकार आहेत ते रद्द करण्यात येत आहेत. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, यानंतर तुम्हाला जर अर्ज करायचे असतील म्हणजेच आजपासून, आजनंतर 6 सप्टेंबर आहे, आजपासून जर तुम्हाला कोणालाही अर्ज करायचे असतील तर तुम्ही सरळ सरळ अंगणवाडीमध्ये जा, अंगणवाडी सेविकांकडे त्या ठिकाणी अर्ज तुमचा जमा करा. आता त्यांनाच त्या ठिकाणी अर्ज जे आहेत ते करता येणार आहेत. त्यामुळे सर्व महिलांना, ज्या ज्या महिला तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातलग कोणी असेल तर तुम्ही तुमच्या त्यांना थेटपणे सांगा अंगणवाडीमध्ये जा, अंगणवाडी सेविकांकडून तुम्ही अर्ज करून घ्या म्हणून. ठीक आहे, तुम्हाला आता कुठेही जायची गरज नाही, पैसे देखील देण्याची गरज नाही, तुम्ही फ्रीमध्ये अर्ज करू शकता. 50 रुपये शासन त्या अंगणवाडी सेविकांना त्या ठिकाणी देणार आहे. तर अशा पद्धतीचा महत्त्वाचा GR शासनाने काढलेला होता. योजना बंद झालेली नाही आहे, पैसे तुम्हाला मिळणारच आहे. त्यासोबतच GR देखील काढलेला आहे आणि योजनेमध्ये मोठा बदल हा झालेला आहे. तर सर्वात महत्त्वाची माहिती समजून सांगितलेली आहे, सर्व महिलांना ही जी काही माहिती आहे ती समजली असेल अशी अपेक्षा करतो. सर्वांना कळाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, माहिती कळाली लिहून पाठवा, जेणेकरून मला त्या ठिकाणी कळेल मी जे काही तुम्हाला समजवतोय. जे काही नाही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.